सोशल मीडियावर सतत काही ना काही व्हायरल होत असते. मागच्या काही दिवसांपासून मेट्रोतील अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यामध्ये काही लोकांचे डान्स व्हिडिओ व्हायरल होत आहेत, तर अनेकांनी नवीन आणि वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. आता सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आणखी एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये एक वेगळेच दृश्य दिसत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये मेट्रोच्या आत एक माकड दिसत आहे. ड्रायव्हरलेस मेट्रोमध्ये हे माकड कधी सीटवर येताना तर कधी उडी मारून दुसरीकडे जाताना दिसत आहे. हे माकड मेट्रोच्या आत आले असावे आणि ते बाहेर जाण्यापूर्वी त्याचे दरवाजे बंद केले असावेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोक या व्हिडिओवर कमेंट करताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने लिहिले, हा एक तिकीट नसलेला प्रवासी आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिले की त्याला दर्शनासाठी जावे लागेल. एका युजरने जय श्रीराम लिहिले तर दुसऱ्या युजरने हसणारा इमोजी शेअर केला आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.